ते सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हात तातडीचा मी दिस म्हणतो राज्यामध्ये सात पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे अवकाळी पाऊस पडणार आहे रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे म्हणून हादल लक्षात येतात विभागाबाई बोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भात पण सुरुवात करू राज्यामध्ये सात ते अकरा त्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे विजे पडणार आहे विजा असणार आहे गारपीट देखील होणार आहे वारा देखील असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सात ते अकरा त्या दरम्यान तुम्ही सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वातील असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल हळद असेल सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा साठवून ठेवा कारण की खूप मोठा पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू आहे काढणं चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखेच्या आत झाकून ठेवायची तयारी ठेवायची त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आतापर्यंत यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्य उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे कांदे काढणे चालू आहे शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा कारण की आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वारा देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई देखील पाऊस असणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील आहे नाशिक सगळीकडे पाऊस असणारे म्हणून ही अंदाज लागतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल देल, धन्यवाद